काय लका, टीव्हीच बंद पडली. भुका पण लय लागले. त्या घरात काय खायला का बघतो. लका, घरात पण काय लका खायला नाही. आता काय करू? मित्रांकडे जातो, काहीतरी आहे का बघतो. मित्रांकडे जातो. आलोय तर इथं बाहेर खरं, पण कुणाकडे जाऊ? कुठल्या मित्राकडे जाऊ? असू दे, करण्याकडे जातो. चला. करण व हा बाहेर गेला. मंदिरात जातो आता. कुठं आहे बघ. मंदिरात असेल, बघतोच आज जाऊन. अगं बाई. आयला, इथं दार उघडून झोपले. करण, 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 अरे उठ की.
बाबे.
अरे, भुका लागली तर मला पैसे दे. चल.
आंबट आहे मी लगा, तू इकडं आलाय की.
हा, मग आता चल, काहीतरी खाताना. अरे, लयच लागा भुका लागली.
काय मी लगा चांगलं झोपलो. ए उठ की.
ए, काय करावं लागलं?
अरे ऐकू ना झाले काय तुला?
झोपू दे की मला.
चला की अरे, मला लय अरे भुका लय लागली त्या.
बाब्याला भुका लागले ते. कुठं जायचं? चला चिचला जाऊ आता.
चला.
वाहने ते चिचला जाऊ, एक नंबर गोड चीच आहे.
नहीं, झूठ बोल रहा है. No, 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 I am telling.
दरवाजा लावा की.
लाव की तू.
काय?
तुला असते.
ये ये, पाठीशी ये लवकर.
येतो, पुढे जाऊन येतो.
गेले, आलं का नाही? हो का, आलं. ए, लवकर ये की, पळकी जायचं.
काय लका, तुझ्या काय डोक्यात राहत नाही का काही?
चला आता असं. चला लवकर.
चप्पलच तुटल्या, चला.
चला.
आता आला की पन्ना पन्ना चाल पाय उचल.
आता रे ढकलतोय बे.
पाय उचल. ए, काय तुला काय लय
दम लागला.
दम लागलाय, बोळावले चिचाला जायचे आपल्याला. काय तुमचं लागा निवांत काम चाललंय.
अरे थांब की, आता इतक्या लांब उन्हात मालू चालत का?
आता तेवढ्या लांब नाही आला की तुला लागा काही.
मला ताण जा किंवा पाण्याचा प्यायला ताण लागली.
आमचं घर आहे बे.
बरं थांब पाणी
काय लागा हे गावची आमदार असायला करतोय तुझी.
मला बी आहे पाणी.
मला बी आणवायची एक गोट.
तिकडे. ए, सापडच टाकली.
तुला दे.
पाणी घ्या.
मला दे की प्यायला. का आवडल्यागत पाणी पिता येईल.
सांडलं पण आता तांब्या तसाच आहे.
एवढे बरं वाटलं पाणी प्यायल्यावर ते.
होतो का होतो?
परे ये चिचला जायचे काय?
नाही.
काय रे?
चिचला जायच्या.
जाऊया की मग.
तू कशाला येत्या तिथं? गावली तर एका दगडात उलटी पडशील त्या माणसाच्या तालुक्यात.
काय पण कशाला बोलतीस रे?
अरे वाईट चांगलं सांगितलं नाही.
तो माणूस नाही शहाणा, दगड बिगड मारत.
आपला जीव नाही, जाऊन आपली झोप जा जा.
हा, तुला काय करायचं?
घरात जाऊन निवांत झोप.
टोल्यात जा, जाऊन झोप जा. जीव नाही तर आपलं नुसतं.
येऊ नकोस.
बरं ऐक का की आता आपण जाता हातवर आणता जाऊन आणि मग मी चटणी लावून आपलं खाता. चला चला.
अरे बाब्या, काय लगा तुमचं दार उडून घ्यायचं तुला कळून झालं.
येतो की.
अशी लावायच्या त्याला त्यांच्या घराची कडी बी बसन.
लावायची असते. सिद्धी का बघूया.
सिद्धी येते का बघूया.
जावया बघून ऊन लागते ते सावली थांबते.
नाना का हो नाना? सिद्धी तू येतेच चिंचाला.
नाही बाबा, मला अभ्यास आहे लय.
अगं चल की.
दिद्या, तू पण नाही जायचं, मला नेणार दे.
ए नको रे बाबा, गप गप गप. जा जा जा, तू जा, मी नाही येणार.
बस.
अगं जा जा.
अगं दोघी पण
नाही का
ए बस
चला की.
नको बाबा, मला अभ्यास आहे.
तिथंच.
नको अगं तू ती ह्यांच्या एका दगडात
अरे
गेला.
उलटी उचील. बस खाली बस.
ए बाब्या, नाही रे.
बर चल चला.
ए जा पण नाही ग का.
येतो बे.
हे लगेच हे कसं करते, एक नंबर करते का नाही कोण?
काय तर काय.
चला चिंचला जाता.
ए लका मला लगेच विसरताय तुम्ही, कसले लका मित्र
अरे तू चल की चल. अरे इसरत नाही.
तुझ्या मुसकडा टाकीन, चल गप नाही तर.
तुम्ही.
कुठं कुठे तिकडे जायचं?
अरे वाण्याच्या आहे की तिकडे ती जाता त्याला. चला शॉर्टकट ना चला.
चला चला.
अगं चाल की पटापटा, तुझ्या डोक्यात तर पाणी आहे का काय? चल पटापटा, आलेच नाही ह्याला आलेच नाही, चल लवकर. चाला की उचला पाहिजे.
कालवा करून आला, बोंबलू नका की काय तुम्हाला बोंबलाची सवयच लागली.
तुझ्या मुसकडा टाकीन.
बाबा काय झोपला काय?
अहो, झोपली ती. जाऊ दे, झोपू दे आपण. म्हणजे ती कालवा करू नका लय.
ते पोरी चाल की बाया.
तिकडं नाही, तिकडं वाट वाट बंद आहे, इकडून चल शाळेत.
तुम्ही आता हळू ओरडा की मला इथे झाले सुधरण झाले.
अरे मेंदवात का पाणी आहे तुझ्या? चाल की पटापटा.
ओ त्या काठी उलटा करीन लय बोलतोय, बोलायला लागला वाटत नाही तुला.
काय झालं मला?
चला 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 पटापटा.
हे नको नका लय शाळू हाया शाळू तुडवला तर परत मला बोंबलेल.
तुला यायचं आहे का नाही? यात असलं तर ये, नाहीतर आम्ही जातो, आमची आपली वाट जातो.
आम्ही आपलं जातो, चल. तुला यायचं असलं नाही तर येऊ नको, आमचं आम्ही जातो.
चल अरे अरे कुठेतरी हरवतील शाळा.
ए नका नका, थांबा थांबा थांबा, उगी जास्त कुठे तिकडून.
चाल लवकर.
परे काय होतंय तुला? बघा तुम्हाला म्हणतो तिकडून जाऊ, तुम्ही इथंच आलाय. परत पडशील की कशाला नको येऊ म्हणलं तरी आल्या. पैसे पडले, पैसे पडले. झालं झालं, चला चला.
बाब्या आवरत नाही का नाही तुझं? आईला, माझं काय ऐकूनच झालं इथं.
तिकडे माघारी तिकडे जाते.
मला आता का नाही झोप पूर्ण झाल्यामुळं डोकं चालना झालं. हाय का काठी कुठनं मी वाहवत आली असू दे.
ए लगा लय पैसे.
आकडे जायचं
पडला पडला पडला.
थांब र.
गोड आहे का बघतो आधी.
हा बघ बघ. चिच गाव नाही एक सुद्धा.
काय म्हणायचं सांग.
काय मागतील. आकडाच पडेना मला.
ए, काय करताय रे आमच्या चला चला, निघा इथनं.
ए, नाना.
चला, ए, चला तिकडे. ए पोरं काही उन्हातान्हाची चिचा खायला येते ती म्हणजे तिला काही.
गेलं का, गेलं का बघा. आलं तर पडस तर मार खायला लागेल, पडलो तर वरनं लाथा घालेल ती.
गेलं ना.
शान नाही. हे पाडाची त्यानं गोष्टी करा. ए सरे पोरे टाक्यात पडले आता रे. मेंदवात फॉल्ट आहे काय? तिथंच जाऊ.
हे धर घे.
हे बाद झाल्या. चला, ती नानाचं पोरगा आलं का नाही मारतोय लय ती.
हे बास. आपल्याला हानील म्हणजे हानील ती उगच असा आहे, उगच आहे घातली आपण असं आहे हानील.
चेपलो बिपलो तर बसलो राव
चला.
असं नाही मला.
तर चेपायचं तपास. अरे चल की का मार खायच्या वेळी तुला नानाचा.
आणि ते जरा
आता रे ह्याला का काय हाऊसच भरली नाही अजून.
दोन पाडू दे.
हा ना ना पडली काय पडून झाले. चल बाबा, नाना आला का नाही मार नाना.
यार बाबा नाना आला.
ए, परत आलो का गाबड्यांनो?
काय घातली नाना.
निघा इथनं, चला चला निघा.
अरे आई अरे आलं की बाब्या पड की.
तुमच्या आईला तुमच्या.
त्याला नाना काय छान नाही तर खाल्ला असता, मार खाल्ला असता पण असता वाचलूया.
नाना गेलं. काय घातलं मेलो ना. ती नानाचं पोरग नाही शहाणं बाबा, त्यांच्या चिचला जाणं चुकीचं आहे.
दम लागलाय.
हो बाबा.
आ घातली उकलो. नानानीला का मला हाणलं असतं लय. मी तो माग
हो.
गावला असता तर पडला असता, मार खाल्ला.
काटा लागला.
आणि पडलो तरी वरनं लात असते घातली असलं ती नानाने.
काटा लागलाय, काटा लागला बाब्याला.
चल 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 चल.
काटा लागला.
हा त्याला काटा लागलाय.
ए, नाना मला खोटं बोललो होतं, वाट असताना मी नाही म्हणलो.
हो तर ना.
आबा आबा आता त्या नानाचा बी जप कर आणखी ना.
हा, आज नाना सारखं इथे.
नाना
चला येता बाबा पटापटा तुम्ही.
काय नाही. आई घातली गारवा इथं. एक नंबर चांगली जुळणी आहे. अगं ग ग ग.
ए, पोरा, उठ.
पोरा.
येते रे आबा, येते रे, उठ उठ, आबा हाणते ती, उठ.
आबा आलं का नाही मारती, चटईत गुंडळून मारती.
चला चला चला. नाही झोपत. चला.
काय अरे गाडी होडी.
मारत.
तुझा मुचकडा टाकीन. चल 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 पटापटा.
चांगलं चटणी लावून खाऊया.
बाब्या, तू आम्हाला यायला लावला तर तुमच्या घरातच बसून खाल्लं पाहिजे.
हो खतार.
तुमच्या घरातच खायचं.
माझी लाडाची चीच आहे का बघू. त्यांनी बघितलं म्हणजे माझ्या सगळी माझा आकडा घेतली का. अरे थांबा की.
चला घरात चला लवकर बसा. मी आतनं पाणी आणतो प्यायला. लय नका ताण लागली रिटून.
आणि चटणी बिटणी
बाब्या चटई बिट्टर हट्टर नाही हात करून.
काय ग नानाला काय येडा या ताण पडतंय लय.
हे थांबा, मला आठवण.
लय येड आहे.
नानाचं पोरग नाना नाही लका, नानाचं पोरग काय
अर्धी पडायला
ए थांब.
त्याला पळाई ना झाली, पळतोय कसं असं.
लय.
अरे त्याला पळाई ना झाली, ते असंच पळतंय काय लका.
अरे मी तर लय हसत होती.
यायला का ती? आणि तू पण ते हे इथंच जातोयस. ती असं आहे असं उराव बसलं म्हणजे चपाट काय का तुझे का झेंडा जिंदगी.
जा चटणी मीठ आण, जा चटणी मीठ आण जा.
असू दे जा.
अरे नानाच पोरगं कुठे गेलं?
लका जायला चटणी मिठाचं भरणी कुठे गेली? हा हे काय वाटतं लका. हाय हाय चला बाहेर आणता. थांबे ताटली आणू दे. असं कुठं होईल?
आण आण आण.
आणा.
पाणी पिणी जायची.
सगळ्यांची जायचं काढा.
ए ताटली
ए खाली चिचा काढ ठेवा त्यात.
अरे काय मग आधी सांगत.
चटणी मस्त आहे बाबा.
ए ज्यांच्याकडे चिचा असलं त्यांनी सगळ्यांनी काढून ठेवा.
मुरे मुरे.
बाल्या तुझ्याकडे बसलं तरी काढ.
काढा काढा.
बे ह्याच्यात कुठं वाटतोय?
अरे सोला
डोक्या पडला का आवाज?
बरं खाली ठेव.
त्याचा गोळा करा, खावा.
काय बोल
बस खायत की.
बस बस, मीठ घे.
बडबड.
साईडला काढ मीठ.
आईला मीठ पण आहे चांगलं.
साईडला ठेव, मिक्स नको करू. अरे साईडला ठेव मग.
मला पाठवलं, दीदीला बोलवायला पाहिजे बाई.
जा जा आण जा.
जा जा बोलवून लवकर लवकर आण बोलवून दीदीला.
दीदी, चल चिचा खायला.
खरंच आणली त्या. चल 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 चला, आता मी जाणार चिचा खायला.
हो चल. चल.
Bye bye.
चल, चल, चल. ये, ये.
बस की तिकडे. मी बसते इथं.
खावा.
हवा.
कुठून आणले तर?
ते नानाची चीज आणल्या.
कुणाच्या?
अगं हाणलं त्या नानाच्या पोरानं इतकं मला हाणलं असतं, पण मी रनिंग केली ना आलो.
अय्यो, हुशार जायला लागा तुम्ही.
आणि त्याला येईना पण ही करते का त्याला पळाय पण येईना तरी.
असं असं
यार करण्या काही तुला मगाशी म्हणलं हे बघ चीज आहे हो.
ते किती जण?
हे ह्याच्याकडे चीज आहे, दे इकडे दे. हे करण्या
काय का मी काय एवढा आकडा जपून आणला.
एवढा मोठा आकडा आणला लपून.
एवढा मोठा आकडा लपून तुसवे हा तुझ्या मुस्कडा टाकीन फाड दिशी दर.
हे बाबू,
एक ना एक तर देवा, आम्ही बी खाणार.
अरे त्या हिला बोलवून आणलं की सोनीला.
मी का एवढं चांगला आकडा पाडून आणला.
तू का बोलवून तिला?
तिचा खाण्याची मजा.
चल, सोनीला बोलवून आणते मी. चल काय.
दालाच ना.
चल पटकन ये चिचा खायला. बसतेच घरात फोन बघत सारखा. बस खाली. अगं बस की, लाजतेस कशाला एवढी?
अगं मी लाजत नाही, पण ही बघ ना.
आपलीच घर आहे ती.
दे इकडं.
खा की चिचा धर.
पर्याय दे इकडचीच.
अरे एकच घ्यायची.
आजारी पाडा मला तुम्ही आता.
एकच घेतोय.
आईला खराब निघाली.
बघू आकडा आकडा दे.
ए, आकडा लपवून ठेवतेस वय?
राजांची चिचाची चीज आहे.
धर तुला.
भले मला
कुणाची?
आईला खराब आहे चीज.
कुणाची आहे म्हटलं?
हा राब नाही.
नानांची आहे, नानांची.
नाना
नानांची.
ना.
नाना.
अरे मला ते किती.
अरे नाना हो कसं चालतो या मार.
जरा थांबा जरा जरा. आकडा कुठे गेला रे?
चिरक्याने नेला.
कोण शेट्टी? मग कशा काय पुरत होती वय?
हो ती.
तेवढेसे आणले त्याला काय जास्त तरी आणायचं जरा.
हो हो हो, पडली.
अगं तुला अगं तुला
तू जायचं नाही सोय मग.
नानाने हाणला
आण.
मी कुठं जाऊ?
आम्हाला नानांनी.
मला अभ्यास होता बाया.
तू जायचं नाही सोय.
तुला तुला आणणार ती तर कमीच आहे अगं.
मला अभ्यास होता बाया लय. असं आहे. आणि तेवढं कमीच आहे.
त्या नानाच्या पोराला पाय ना झालाय तरी शायनिंग मारते.
तिला न्यायची तिथपर्यंत, मग ते आणलं असतं तिनं.
भया पेपर आहे तीन, कुठं अभ्यास करत बसायचं का जायचं चिचला म्हणजे नापासायची बारी येते.
बघ तर.
अरे हो.
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल घंटीला दाबा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल घंटीला दाबा.